अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. बघा, खूप प्रकारची कामं करतो, अनेक ठिकाणाहून आपल्याला पैसा मिळत असतो, म्हणजे पैसा येण्याचे मार्ग भरपूर असतात, परंतु त्याचा दुप्पट ते जाण्याचे मार्ग असतात. तर ते घरात टिकावे, किती काही केलं ना तरी सुद्धा काही ना काही मार्गाने पैसे खर्च होतच राहतात. आणि एकदा आपल्याला लवकर आपल्या घरामध्ये काही गोष्टींचं म्हणजे म्हणतो ना आपण की कितीही काम केलं, कितीही कमवलं, कितीही पगार घरात आला ना तरी तो घरात राहत नाही. जेवढा पगार येतो त्याच्या दुप्पट त्याचे वाटे आपल्या घरामध्ये ठरलेले असतात. फॉर एक्झाम्पल, 20,000 रुपये पगार आहे, XYZ कितीही असू द्या, 20,000 रुपये पगार आला ना तर बाहेर आपल्याला 25,000 रुपये वाटायचे असतात, 30,000 रुपये वाटायचे असतात. मग असं आपल्याला टेन्शन असतं. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट की आपल्याला कुठून तरी आपली भिशी लागली किंवा PF काढला, अशा छोट्या छोट्या गोष्टी आहे साधारण घरातल्या मी सांगत आहे, किंवा गावाकडनं पैसे मिळाले किंवा शेतीचे पैसे आले किंवा काही एखादी केस जिंकली त्याचे पैसे मिळाले, काही आहे तर याचे ना वाटे लगेचच पडलेले असतात. आणि तो आला की आपण ह्याला दे, त्याला दे, त्याला दे, नाही का? म्हणजे हा पैसा घरात टिकवायचा कसा? आणि जर त्याचे मार्ग घरात येत नसतील म्हणजेच काय, आवक कमी असेल तर ती वाढवायची कशी, हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. हे साधारण सगळ्या घरातले प्रश्न आहेत. तर सर्वात महत्त्वाचं की जी मी तुम्हाला सेवा सांगत आहे ती केल्यामुळे आपलं स्वतःचं घर होऊ शकतं, गाडी नसेल तर गाडी होऊ शकते, बंगला आपण उभा करू शकतो. अतिशय छोट्याशा सेवा आहेत, माता लक्ष्मीला आवडणाऱ्या गोष्टी तुम्हाला करायच्या आहेत. पैसा म्हणजेच लक्ष्मी. लक्ष्मी कुठे असते? जिथे तिची सेवा घडते. ज्या घरामध्ये तिची सेवा घडते, तिच्या आवडत्या गोष्टींचं आपण म्हणजे तिच्या आवडत्या गोष्टी आपण तिच्याजवळ ठेवत असतो किंवा त्या सेवा करत असतो, तेव्हाच ती आपल्याजवळ थांबते. सर्वात महत्त्वाचं, आपण आपल्या घरातला पैसा, सोनं, नाणं हे तिजोरीत ठेवत असतो. तर ही तिजोरी कुठे असावी? वास्तुशास्त्रानुसार तिजोरी जी आहे ना ती कपाटाला असते किंवा सेपरेट जरी असली तरी ती आपल्या दक्षिण भिंतीला असावी, जेणेकरून तिचं तोंड उत्तरेकडे असलं पाहिजे. उत्तर ही कोणाची दिशा आहे? कुबेराची दिशा आहे. धन दौलताची दिशा आहे. कुबेराची दिशा म्हणजे धनाची दिशा. तर या दिशेने आपल्याला आपली तिजोरी राहील हे लक्ष ठेवायचं आहे तुम्हाला. सर्वप्रथम घरामध्ये तिजोरी या दिशेला ठेवा. आता तिजोरीमध्ये काही महत्त्वाच्या गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे ज्या तुम्हाला ठेवायच्या आहे, कारण की माता लक्ष्मीला प्रिय असणारी गोष्ट आपल्या घरातली ती म्हणजे तिजोरी. या तिजोरीमध्ये ती जर आपल्याला माता लक्ष्मीला टिकवायचं असेल, ठेवायचं असेल, वाढवायचं असेल दुपटीने, तर या गोष्टी आपल्याला तिजोरीमध्ये ठेवायच्या आहेत. त्या कोणत्या? सर्वात महत्त्वाचं तुम्हाला माहिती असेल कुबेर यंत्र, जे प्लास्टिक स्वरूपातही मिळतं. एक मिनिट मी तुम्हाला दाखवते.
जे मी तुम्हाला सांगितलं हे बघा या स्वरूपामध्ये जसं आपलं श्रीयंत्र असतं ना त्या पद्धतीचं जर कुबेर यंत्र असेल तर ते आपण चिटकवू शकणार नाही, ते तसंच ठेवावं लागेल. परंतु या पद्धतीचं जर तुम्ही आणलं तर हे आपल्याला तिजोरीच्या दरवाजाला चिटकवता येतं, हे आपल्याला चिटकवता येतं. मी तुम्हाला दाखवलं कुबेर यंत्र. आता हे कुबेर यंत्र आपल्याला तिजोरीला आतल्या बाजूने चिटकवायचं आहे, जेणेकरून माता लक्ष्मीला आवडतं असं हे कुबेर यंत्र आहे. आणि हे कुबेर यंत्र आपल्या घरामध्ये पैसा टिकवून ठेवण्याचं आणि पैशाला घरात ओढण्याचं काम करतं, म्हणून आपल्याला हे ठेवायचं आहे. दुसरी गोष्ट, आपल्याला तिजोरीमध्ये आरसा ठेवायचा आहे. जो काही पैसा, जे धन, जे सोनं जे आपण तिजोरीमध्ये ठेवलेलं आहे ते आरशामध्ये प्रतिबिंबित होत असतं, म्हणजे दुप्पट दिसतं. दुप्पट दिसतं याचा अर्थ काय की ते दुप्पट होतं, म्हणून आपल्याला आरसा ठेवायचा आहे, जेणेकरून आपल्या सोन्यामध्ये भर पडली पाहिजे, आपल्या पैशामध्ये भर पडली पाहिजे, म्हणून आपल्याला तिजोरीमध्ये आरसा ठेवायचा आहे. आता सर्वात महत्त्वाचं, आपल्या घरामध्ये जे काही आपण आपल्या तिजोरीमध्ये ज्या काही वस्तू ठेवणार आहे ते आरसा डबल करण्याचं काम करत असतं, म्हणून आरसा ठेवायचा आहे आपल्याला. बऱ्याच जणांना प्रश्न पडेल आरसा का ठेवायचा, तर आरसा का ठेवायचा, ते प्रतिबिंबित्व करत असतं वस्तूंचं, त्याला दुप्पट करत असतं, म्हणून आपल्याला ठेवायचं आहे. आता तुम्हाला माहिती आहे की माता लक्ष्मीला सर्वात जास्त काय आवडतं तर कमळाचं फूल. कमळाचं फूल बऱ्याचदा आपल्याला काय होतं की आपण तिजोरीमध्ये ठेवलं तर ते सुकून जातं, म्हणून तिजोरीमध्ये ज्या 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 वेळेस कमळाचं फूल ठेवणार की काळजी घ्या की ते फ्रेश स्वरूपात असं, टायमोटायमी म्हणजे वेळोवेळी त्याला तुम्हाला बदलायचं आहे, सुकू द्यायचं नाही, म्हणजे सुकलं की त्याला बदला तुम्ही, कारण सुकलेलं फूल हे लक्ष्मी कमी करण्याचं काम करतं, लक्ष्मी तिथून काढता पाया घेत असते, म्हणून ते सुकायच्या आधी त्याला बदलायचं आहे. आणि ज्या काही मी आता पुढच्या गोष्टी सांगणार आहे ना, 5 वस्तू या लाल वस्त्रामध्ये बांधून तुम्हाला तिजोरीत ठेवायच्या आहे. याच्याने आपल्या घरामध्ये 100% पैशाचा पाऊसच पडतो. हे तुम्ही लिहून घ्या माझ्याकडून, कारण की मला स्वतः अनुभव आलेला आहे आणि माझ्यासोबत बऱ्याच जणांना या गोष्टीचा अनुभव आलेला आहे. हा तोडगा मी दिवाळीच्या वेळेस केला होता, अतिशय सक्सेसफुल आहे, म्हणून तुमच्यासोबत शेअर करते आहे. एक लाल वस्त्र घ्या, हरकत नाही, त्याची तुम्ही पिशवी शिवून घेतली तरी चालेल. त्याच्यामध्ये तुम्हाला काय करायचंय, 5 कमळगट्ट्याचे मणी, कमळाच्या फुलाचं बी असतं त्याच्यापासून हा मणी तयार केला जातो. कमळगट्ट्याचे 5 मणी तुम्हाला काय करायचे ते घ्यायचे आहे. 5 गोमती चक्र घ्यायचे आहे. त्याच्यानंतर तुम्हाला चॉकलेटी कलरच्या कवड्या घ्यायच्या आहेत, त्या 2 घ्यायच्या आहे आणि 5 पिवळ्या कवड्या घ्यायच्या आहेत. या 7 कवड्या आपल्या तयार होतात. त्याच्यानंतर याच्यामध्ये 5 लवंगा आणि 5 वेलची, ह्या पाच गोष्टी तुम्हाला त्या लाल कपड्यामध्ये बांधायच्या आहेत आणि आपल्या तिजोरीमध्ये ठेवायच्या आहे. तिजोरीमध्ये आपल्या या वस्तू ठेवल्यामुळे माता लक्ष्मी तिथून कुठेच जात नाही, कुठेच जात नाही. आता तिच्या या सगळ्या आवडत्या गोष्टी ठेवल्यानंतर सर्वात महत्त्वाचं माता लक्ष्मी तिथे असली पाहिजे, म्हणून तिचं काय करायचंय, फोटो तुम्हाला ठेवायचा आहे. फोटो तुम्हाला त्या ठिकाणी कसा घ्यायचा आहे, माता लक्ष्मीचे बसलेले चित्र असले पाहिजे. उभ्या स्वरूपात माता लक्ष्मीचा फोटो घेऊ नका, बसलेला असेल असा घ्या, म्हणजे ती बसूनच राहते. उठता चित्र म्हणजे उभा असलेला चित्र. याचा मागचं शास्त्रीय कारण असं आहे की बरेच जण म्हणतात की उभ्या असलेल्या लक्ष्मीचे चित्र जर ठेवले तर माता लक्ष्मी केव्हाही निघून जाते असं म्हणतात, म्हणून ते बसलेले चित्र घ्यायचे आहे की जेणेकरून ती आपल्या घरात स्थिर राहते. आता या सगळ्या गोष्टी तुम्हाला तिजोरीमध्ये ठेवायच्या आहे. त्याच सोबत बघा आपल्याला एक महत्त्वाचं काय सांगितलेलं आहे की आपल्या घरामध्ये कपाटामध्ये किंवा सेपरेट जरी तिजोरी असली तरी ती कधीच रिकामी ठेवू नका. कितीही आपल्यावर अडचण येऊ द्या, कितीही काही गोष्टी होऊ द्या, पण तिच्यामध्ये जे असेल किरकोळ ते सोनं किंवा काही महत्त्वाचे कागदपत्र किंवा साधं तुमच्याकडे कितीही कमी स्वरूपात पैसा असू द्या तो त्याच्यामध्ये ठेवायचाच, कारण पैसाच पैशाला ओढत असतो, ही गोष्ट लक्षात ठेवा. म्हणून आपली तिजोरी कधीच रिकामी ठेवू नका, तर ती रिकामीच राहते. म्हणून तिला भरण्याचा प्रयत्न करा. जितकं मेहनतीने तिला भरणार तिच्या दुप्पट ती स्वतः भरत राहणार. हे तिजोरीमध्ये ठेवायचे काही गोष्टी मी तुम्हाला सांगितल्या आहे, याचा अनुभव घेऊन बघा, खूप फरक पडतो. आणि स्वतः आपण कष्ट केल्याशिवाय या सगळ्या गोष्टी आपोआप दुप्पट होत नाही, परंतु आपल्या कष्टाला म्हणतात ना फळ मिळण्याचं काम या गोष्टी करत असतात. सहजासहजी आपले कष्ट आपल्याला दिसून यायला सुरुवात होते, म्हणजे ते दुप्पट स्वरूपात आपल्याला दिसायला सुरुवात होते, पैसा दुप्पट स्वरूपात दिसायला सुरुवात होत असते. म्हणून आपल्याला आपल्या घरामध्ये पैसा टिकवून ठेवण्यासाठी आणि या सगळ्या गोष्टींची अतिशय म्हणजे दाम दुप्पट म्हणतो ना आपण, ते दुप्पट स्वरूपात होण्यासाठी या सगळ्या हे सगळे मी जे काही सांगितलं आहे हे तुम्हाला करायचं आहे. तिजोरीमध्ये या गोष्टी ठेवा. आता या सगळ्याच गोष्टी ठेवल्या पाहिजेत का, तर हो, हे सगळं ठेवणं फार गरजेचं आहे. हे माता लक्ष्मीला आवडत्या गोष्टी आहेत, तिला ओढून म्हणजे ओढून आणतात या गोष्टी असं म्हटलं तरी, खेचून म्हणतात ना, माता लक्ष्मीला खेचून आणण्याचं काम या गोष्टी करत असतात. तर नक्की करा, नक्की फरक जाणवेल. एक महिन्यामध्ये तुम्हाला फरक जाणवायला सुरुवात होणार आणि तुम्ही स्वतः कमेंट करून सांगणार, कारण की हे अनुभव सिद्ध हा तोडगा आहे, हे उपाय आहेत. तर नक्की करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.